नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची या ठिकाणी बातमी आता समोर आलेली आहे. बघा, तर तुम्हाला आपले यूट्यूबचे पोस्टर पाहूनच या ठिकाणी कळलं असेल की ही बातमी पीक विम्याच्या संदर्भामधील आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तर आता नेमकं होत काय आहे की पीक विमा तर मंजूर झाला होता. बघा, पीक विमा तर मंजूर झाला होता, परंतु जो काय पीक विमा आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेला नाही. तर बघा, तर आता मध्ये झालेलं काय आहे अशामध्ये की जो काय खरीप रब्बी पीक विमा आहे तर हा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. तर याचे काय कारण आहे की शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही? तर बघा, कारण जाणून घ्या. यूट्यूबवर असे अनेक व्हिडिओ येत चाललेले आहे की ज्यामध्ये अनेक यूट्यूबर सांगतात की जो काय पीक विमा आहे तो पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं काही नाही, सत्य माहिती जाणून घ्या की पीक विमा जो काय आहे तो आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर काय कारण आहे की पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही? बघा, तर मग या ठिकाणी इथून मागे तुम्ही ऐकलं असेल की अशी या ठिकाणी बातमी येत होती की बघा दोन हजार तेवीसमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली होती, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बघा, हे तर खरं आहे. बघा, या शेतकऱ्यांचा आर्थिक संकटात मदत करण्यासाठी सरकारने पीक विमा योजना अंतर्गत बघा तेहतीसशे दहा कोटी रुपयांच्या ठिकाणी निधी मंजूर करण्यात आला होता. परंतु झालं काय की हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा झालेला नाही. तर बघा, तर कशामुळे हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही? तर नेमकं बघा काय झालं होतं की असे व्हिडिओ यूट्यूबवर येत चाललेले होते. बघा, पीक विमा तर मंजूर झालेला आहे, परंतु लक्षामध्ये घ्या पीक विम्याचे वितरण आतापर्यंत झालेले नाही. बघा, यवतमाळमध्ये या पीक विमाचे वितरण झालेले आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही पीक विमा देखील आलेला आहे, परंतु आपल्या जो काय महाराष्ट्रामधील काही जिल्हे आहे त्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा आलेला नाही. तर आता हे पीक विमा नेमकं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार अशी प्रतीक्षा सर्व शेतकरी बांधवांना लागलेली आहे. तर समजून घ्या, तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पीक विमा येणार, परंतु पीक विमा किती येणार ते देखील आपण सांगणार आहोत की कधी पीक विमा तुमच्या खात्यावर जमा होईल. परंतु बघा, ते सांगण्याच्या अगोदर एक महत्त्वाची माहिती की पीक विमा नेमकं किती शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार. तर बघा, यूट्यूबवर त्यावर देखील या ठिकाणी भ्रम पसरत आहे की पीक विमा जो काय आहे तो तीस हजार हेक्टर हे मिळणार आहे, असं काही नाही. बघा, लक्षामध्ये घ्या, दोन हजार तेवीसचा जो पीक विमा आहे तो शेतकऱ्याला मिळणार, परंतु लक्षामध्ये घ्या जो काय पीक विमा आहे हे तेरा हजार रुपये हेक्टर शेतकऱ्याला मिळणार. तर प्रत्येक शेतकऱ्याला हा पीक विमा मिळणार का? बघा, प्रत्येक शेतकऱ्याला हा पीक विमा मिळणार नाही. तर मग नेमकं कोणत्या शेतकऱ्याला पीक विमा मिळणार? तर बघा, ज्यांनी या ठिकाणी दोन हजार तेवीसच्या साली फॉर्म भरला होता, अर्ज दिला होता, अशांचे या ठिकाणाला जे काय अर्ज होते या ठिकाणी अधिकाऱ्यांकडे पोचले होते. बघा, तर ज्यांचे अर्ज या ठिकाणी अधिकाऱ्यांकडे गेले आहे, ज्यांनी या ठिकाणी अर्ज केले होते त्यांना त्या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. तर पीक विमा नेमकं किती मिळणार ते देखील सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की आता तर तेरा हजार हेक्टर तर मिळणार, परंतु किती? बघा, लक्षामध्ये घ्या, पीक विमा प्रत्येक शेतकऱ्याला तेरा हजार हेक्टर मिळणार नाही. तर पीक विमा जो काय मिळणार आहे तो म्हणजे की बघा तुम्ही वाहनं लिवलेले असतील फॉर्म भरताना. बघा, तर काही शेतकऱ्यांनी काय केलेले असेल की ज्वारी बाजरी सरसकट केली असेल तर त्यांना या ठिकाणी खूप कमी रक्कम मिळू शकते, सहा हजार रुपये हेक्टरप्रमाणे रक्कम मिळू शकते. परंतु ज्या शेतकऱ्यांनी कापूस, तूर, मूग, उडीद असे मोठमोठे पिकं, मोठे वाहने या ठिकाणी फॉर्म भरताना लिवले होते त्यांना या ठिकाणी तेरा हजार ते चौदा हजार हेक्टर पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी ही सत्य माहिती आहे. आणि बघा, अनेक या ठिकाणी अफवा पसरत आहे की पीक विमाचे वितरण झाले, पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर आलेला आहे, त्यामुळे शेतकरी घाबरतात की पीक विमा आम्हाला मिळालेला नाही, आमच्या खात्यावर पीक विमा कसा आला नाही. तर बघा, असे काही नाही. दोन हजार तेवीसचा जो पीक विमा आहे हा संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे, परंतु त्याला कालावधी देखील आहे. तर आपण पाहणार की नेमकं कधी मिळणार. बघा, जो काय पंधरा एप्रिल आहे, पंधरा एप्रिलपर्यंत शेतकरी बांधवाला पीक विमा मिळून जाईल. बघा, अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.